आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. शिदा वाटप केंद्रावर आनंदाचा शिदा देताना किराणा जिन्नसांबरोबर साडी देण्याचा निर्णय राज्य शासन सरकारने घेतला होता. रायगड जिल्ह्यात चौऱ्याऐंशी हजार साड्या वितरणासाठी उपलब्ध झाल्या आहेत. मात्र लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्याने साड्यांचे वितरण थांबवण्यात आले आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील महिलांना शिदा वाटप केंद्रावरील साड्यांसाठी किमान चार महिने वाट पाहावी लागणार आहे. राज्य सरकारने आनंदाचा शिधा देताना साडी देण्याचा निर्णय अर्थसंकल्पात जाहीर केला होता. त्याची अंमलबजावणी मार्चच्या पहिल्या आठवड्यापासून राज्यातील विविध शिधावाटप केंद्रातून होणार होते. अंत्योदय घटकात मोडणाऱ्या सर्व लाभार्थ्यांना प्रति शिधापत्रिका एक साडी देण्याचा निर्णय घेण्यात आला. या योजनेअंतर्गत रायगड जिल्ह्यासाठी चौऱ्याऐंशी हजार साड्या उपलब्ध झाल्या आहेत. मार्चच्या पहिल्या आठवड्यापासून वितरण सुरू करण्यात आले असले तरी काही ठिकाणी साड्या विलंबाने पोहोचल्याने साडी वितरण प्रक्रिया उशिराने सुरू झाली होती. मात्र लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली आणि साड्यांच्या वितरणावर गदा आली. रायगड जिल्ह्यातील चाळीस हजार साड्यांचे वितरण करण्यात आले असून चव्वेचाळीस हजार साड्यांचे वितरण शिल्लक आहे. पण निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार आता साड्यांचे शिधावाटप केंद्रावरील वितरण थांबवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. आता सहा जून नंतर आचारसंहिता शिथिल झाल्यानंतरच साडी वितरणाची प्रक्रिया राबवावी लागणार आहे. उत्तर महाराष्ट्रातही वितरण थांबले. उत्तर महाराष्ट्रात सत्तर ते पंच्याहत्तर टक्के साडी वाटप पूर्ण झाले असून आचारसंहितेमुळे अन्य साड्यांचे वितरण थांबले आहे. नाशिक जिल्ह्यात आचारसंहिता लागू होईपर्यंत पंच्याहत्तर टक्के साड्यांचे वितरण झाल्याचे पुरवठा विभागाने म्हटले आहे. जिल्ह्यात एकूण एक लाख सदुसष्ट हजार पाचशे बावन्न साड्या प्राप्त झाल्या होत्या. त्यातील एक लाख चौतीस हजार चारशे एकोणसत्तर साड्यांचे वाटप झाले आहे. धुळे जिल्ह्यात एकोणसाठ हजार तीनशे बावन्न साड्यांचे वाटप झाले. आचारसंहिता लागू झाल्याने सोळा हजार तीनशे शहाऐंशी साड्यांचे वाटप बाकी आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, रायगड.